हे माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात उद्या दोन चार जात पाहिलं लोक काल तारीख घेतात लोकांतील हवा द्यायला लागलो फटवायला लागलं बघ <laughs> गई बाद गाई लोकांना काय घेणार काही लोक म्हणतात आमच्यावर लोक प्रेम करतात तुझ्या इतका नालायक माणूस अजून जन्माला आला लोक ते उसळून काला प्रेम करतात लोकांना काय घेणार हे वाक्य काल खरेत आज खरेत काही पोर म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते तुझ्या मेंदूत पाणी झालं ती प्रेम करू शकत नाही ती फक्त तुझं एटीएम मोकळं करणार प्रेम काय आणि तुला काय कळत प्रेमातलं फुल आहे गुलाब का गुलाबाचं फुल देतच ना जाऊ का परवणू गुलाबाचं फुल वापरीत नका जाऊ तुम्ही प्रेम करणार आहे पोरं पोरे हे लपुढे पड़े लपडे वाले पोरं ती प्रेम गुलाब वापरू नका ती गुलाबाचं फुल लय बारीक सूर्य फुल वापरा काय प्रेम करतो काय काय करण कुत्र्यावर बसताना फोटो आहेत बोकड्यावर बसताना फोटो आहेत अरे माणसं आहेत आपण ते मोबाईल उचकू वाटत नाही फक्त का आंडर पेंड याची कपडे दुसऱ्याची आता मी सावळाय का काळाय रे बरो मला काळा म्हणणं आपलं भांडण होईल मला मी सावळाय सावळ का सावळाय बरोबर आहे काळा म्हणून आपली मारामारी होईल मला राग येईन बर का आता मी सावळा आहे सावळा आहे ना फोटोत कसा आहे गोरा त्या इथं सावळ आहे तिथं ग्वाराय मग हाच घोटाळा झालाय सगळे कपरे बांडेपोर असेच फोटो काढतो कुत्र्या बस बोकड्या बस शिळीव बस आणि ते फोटो काढायचे व दाडूतंगड टाक कुत्र्यावर तंग टाक आणि ते फोटो इंस्टाग्रामला टाकायचे आणि ऐंशी टिक्की पुरी इंस्टाग्राम जॉईंट आहेत आणि त्या पागल आकली त्या पत्ता नाही कल शिंगरू आवडलं का हाय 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 यश आय हाय ते शिंगरू लगेच व्हाय व्हाय म्हणजे काय गेली पळून अशी बुद्धिमान प्रजा निर्माण झाली पाहिजे <laughs> वाट लागून टाकली मार आणि आमच्या बोलण्याचा राग येतो काय घेऊन ए काय जगाल कोण बायको कोण बायको आता समजा मी मेलो मेलो समजा मरणार नाही लगेच मेलो माय बायको रडणार म्हणजे मनापासून नाही तिला जेवढे नाटक करता येतील तेवढे करणार बांगड्या फुडील थोबार झोडील लुगडं फाडीन डोळे पांढरे करील बाकीच्या बाया तिला पाणी पाजणार मेलोय मी पाणी पिती ती काय बोलायचं मी उताना बोललोय मरून बाया तिला वारं घालतात ही सगळी नाटक आहेत हे फक्त मूर्ख माणसांना खरं वाटतंय ज्ञानेश्वरी वाचणार कधी खरंच वाटणार नाही ज्ञानेश्वरीन गाथा जो माणूस नित्यनियमानं वाचतो ना तो या भोळ्या प्रेमात गुंतणारच नाही ना ही पागल माणसाची काम आहे मग दोन चार बायाने तिला धरणार ती रडणार बांगड्या फाडणार थोबाड झोडणार लुगडं फाडणार मग माया भाऊबंधला आनंद होणार मी गेलो ना मग माया भाऊबंध नाश्ता करून मला जाळायला येणार त्याशिवाय कोणतेही घाई घाई नका जाऊ पाहुणे येता येता मराज टाईम होईल दोन चार घास म्हणणारे मायाफड बसेली ज्यावला आणि मग मला मग माया अंत्यवी दिला आले हे भीडभास हे मग मला आंघोळीला बाहेर काढणार मेल्यव हो। दीड महिना मला आंघोळ नव्हती गुशीला झालत माझ्या अंगाला गुशील्या पण मेल्याव मला आंघोळ बाथरूम मध्ये नाही चौकात बर मला आंघोळ घालायला एकजण नाही जलाल लहरी त्यानं तांब्या वतायचा मी बसलो झालो मग मग आंघोळ घालणार मग महा पर्या मला नवे कपडे घालणार मग मी पळून जाऊ नाही म्हणून तिरडीवर ठेवणार कपडाला ठोकळा शिटकावणार मग माझं पोरग मडक हातात धरणार बाबा माझ्या माग मागे या तुम्हाला काय रस्ता माहीत नाही इकडे तिकडे जाल या मग माईबाई कुरायचं बंद करणार दोन तीन बाया तिला धरून चालणार मग ती पदर मोकळा करणार सुटले <laughs> ग बाई सुटले लई रांगड होत ग मग मला सरनाव होणार मग माझ्या उराव थापल्या नाही मोठाली रांडक माया उरावतो लाकडं कोणती माहितीये का माया उराव उराव। जी फोडणाराला फुटत नव्हत <laughs> ती वंडके माया बो कांडी मग ठुणारे भाऊबंद आनंदात ना इथं ठेव इथं ठेव मी जळत नाही लवकर एक इथं ठेवू ठुल आणि मग मला प्याटवणार मी काय प्याटाणं मग टायर वापरणार टायरनं थोडा धूर निघाला पण आलो नाही मग मीच फेकणार हे मग मीठाण झाला ना मग था तू पाहणार पोळीला तूप नव्हतं रे मला पोळीला सुप नव्हतं पोळ्याच्या दिवशी बायकून पोळी केली तर चमच्या पोळीला पुसला पण तूप नाही दिलं रे आणि हे भावबंद नायक पिश्या फुगल्या फेक फेक टाक थाक अजून नालायक सुरी नव्हते फोडीत रे मग मी पेटलो आगली आग मला आले घरी सगळे मग भाऊबंद आले बाकरी घेऊन कडू घास काढायचा ना मी गेलो ना इतके नालायक भाऊबंद एक दिवस दोन बाकरी घेऊन आली दहा दिवस माया घरी जेवाय आले अरे माया घरी का सप्ताह सप्ताहासलाय का नालायक हो तुम्हाला काय लाजाबिजा वाटा त्या का नाही काय थोडा भाडवा शिधन चालले जेवायला आमच्या घरी भाकरी आणल्या एक दिवस म्हणजे मा बापही गेला दीड दीडपोत बाजरीही गेली